नमस्कार, रोहिणीस किचनमध्ये आपलं स्वागत आहे. पहा, इथं आपण अजब गजब गाजराचा हलवा बनवत आहोत आणि छान इथं आपण हे गाजरं धुवून वरचे साल काढून घेतलेले आहेत, जेणेकरून त्याच्यामध्ये बारीक मातीचे कण असतात, ते दाताखाली कचकच लागतात. त्याच्यामुळं आपल्याला छान अगोदर गाजर असे सोलून घ्यायचे. त्याच्यानंतर खीस वगैरे बनवून घेतला. इथं कढईमध्ये तूप घातलं भरपूर सारं आणि गाजराचा हलवा खिसलेले गाजर घातले, वरतून परत तूप टाकलं आणि छान परतून घेतलं. आपल्याला अगोदर फुल गॅसवर छान परतून घ्यायचं, नंतर परत साखर घालायची, परत परतायचं. एकदम छान आपलं तूप सुटेपर्यंत त्याला आपल्याला परतून घ्यायचं, म्हणजे गाजराचा हलवा हा खायला खूप छान लागतो. तर हे पहा कसं तूप सुटले. नंतर विलायची पावडर घालायची, थोडीशी जायफळ घालायचं त्याच्यामध्ये. आपल्याला कुकरमध्ये केलेलं त्याला खूप मॅश करावं लागतं, वेळ पण लागतो. तर हा झटपट आपला गाजराचा हलवा तयार होतो. इथं मी अर्धी वाटी सई आणि थोडंसं दूध असं घातलेलं आहे. तर पहा रंग आपला किती छान आलेला आहे गाजराच्या हलव्याला. बघता क्षणी तोंडाला असं पाणी येत आहे. तर पहा इथं काजू, बदाम, तुम्ही पिस्ता वगैरे पण घालू शकता आणि मावा पण घालू शकता. मावा घातल्यावर खूप छान आपला हलवा होतो. तर मी तुम्हाला नक्की दाखवेन. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब करा, शेअर करा. श्री स्वामी समर्थ.